कीड़ा भारत आहुला मन जा भया चिर विदम आत्मा प्रभुते छोड़म हरनाम रामयो युंग जननो पाद से हम निमराती या देवय नमः नाम लेने वो आप इसको आगे के अंदर देना कि Kalau kita tidak p आनंद है, आज आनंद वाटतोय आज पहिला श्रावण सोमारे दर्शनाला खूप गर्दी आहे प्रेक्षक लोकांचे दर्शन करणारे आहे आता मी स्वतः दर्शन घ्यायला आलोय बर वाटतंय आज महादेवांचा पहिला श्रावण सोमवार श्रावण सोमवार आहे आज श्रावणाचा आज पहिला दिवस आहे आणि आजची दिवस पहिला श्रावण सोमवार आहे त्यामुळे आजची सुरुवात महादेवाला अर्पण करून आपण आजची सुरुवात करत आहोत आणि खूप चांगलं आहे श्रावण सोमवार त्यामुळे आज आपण दर्शन घेतो किती वर्षापासून आहेत मंदिरात या मंदिरात आम्ही आता मागच्या आठ वर्षापासून या मंदिरात येतोय आणि मंदिराचा क्लायमेट पण खूप चांगला आहे त्यामुळे इथे यायला खूप आवडतो आनंद वाटतो खूप आनंद वाटतो माझं नाव सौरभ आहे आज काय आनंद वाटतो मंदिरात आनंद म्हणजे हा वर्षाचा पहिला सोमवार आहे आणि सोमवार म्हणजे महादेवाचा वाद महादेव प्रसन्न म्हणजे सर्व प्रसन्न हर हर महादेव काय आनंद वाटतो किती वर्षापासून आला तिकडं मी माझं बालपणच इथून आहे म्हणजे गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी इथे येतोय मला फार आनंद वाटतोय आज राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये मोठी गर्दी आहे भाविकांची मोठा उत्साह आहे काय सांगा यासाठी तर असं आहे की भोले बोबाबा बोलवतात आणि सर्व आपले भक्तगण येतात जय भोले नाव सांगा ना। माझं ना। नमेश पंचमी